नमस्कार मंडळी, तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट काय करता असं म्हणू का की अजून डोळेही नीट उघडलेले नसतात आणि कपातला गरमागरम चहा तुमच्या हातात असतो, हो ना? पण कधी विचार केला आहे का, जर तुम्ही तो चहा एकदम बंद केला तर तुमचं शरीर काय सांगेल? पहिल्या दिवशी काय होईल, तिसऱ्या दिवशी काय जाणवेल आणि एकवीस दिवसांनी तुमचं चेहरा आरशात कसं दिसेल? तुमचं मन कसं बदलेल? झोप सुधारेल का की आणखी बेचैन होईल? त्वचेचा ग्लो कमी होईल की आणखी वाढेल? पोटातला त्रास थांबेल की सुरू होईल? आणि सर्वात महत्त्वाचं, वजा चहाशिवाय दिवस जगणं शक्य आहे का खरंच? लोक म्हणतात चहा म्हणजे प्राण, पण प्राणाला जर थोडा विश्रांती दिला तर काय घडेल? शरीर आपल्याला काही सांगतं का की आपणच त्याच्या सिग्नल्सकडे दुर्लक्ष करत असतो? आज आपण एक असाच अनोखा प्रयोग समजून घेणार आहोत. फक्त एकवीस दिवस चहा न घेतल्यास शरीरात काय घडतं, मनात काय बदल होतो आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टीच कशी बदलते. पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला आत्ताच उत्तर देणार नाही, कारण खरी गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटीच कळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुम्ही स्वतः ठरवाल, मला चहा प्यायचा आहे का की मी आता माझ्या शरीराला खरी विश्रांती द्यायची. चला सुरू करूया हा एकवीस दिवसांचा प्रवास. पहिला टप्पा, पहिल्या सात दिवसांत शरीरात काय घडतं? तर चला आता या प्रवासाचा पहिला टप्पा पाहूया. तो म्हणजे चहा बंद केल्यावर पहिल्या सात दिवसांतील शरीराची खरी कहाणी. हो, हे सात दिवस म्हणजे परीक्षेचे दिवस, कारण तुम्ही तुमच्या शरीराला एक अशी सवय तोडायला लावताय जिला तुमचं मन, मेंदू आणि पेशी सगळे सरावलेले आहेत. पहिल्या दोन तीन दिवसांत तुम्हाला जाणवेल जणू काहीतरी कमी आहे. सकाळी उठल्यावर त्या कपाचा वास न येणं, काम करताना ती सवय नसणं, अचानक एक बेचैनी, डोके जड वाटणं, हे सगळं अगदी नैसर्गिक आहे. हो, कारण हेच आहेत कॅफिन विड्रॉलचे पहिले संकेत. तुमचं शरीर म्हणतंय, अरे तू मला रोज जे देत होतास ते कुठं गेलं? डोकेदुखी, थकवा, थोडीशी चिडचिड हे पहिले तीन ते पाच दिवसाचे साथीदार असतात. पण लक्षात ठेवा, हे त्रास कायमचे नाहीत. हे म्हणजे तुमचं शरीर शुद्ध होण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं चिन्ह आहे. चहा बंद केल्यावर शरीरातील कॅफिनचं प्रमाण हळूहळू कमी होतं आणि त्यामुळे रक्तदाब स्थिर व्हायला लागतो. मेंदूला जाणवणारा ताण कमी होतो आणि तुम्हाला रात्री झोप पटकन लागायला सुरुवात होते. अनेकांना पहिल्या आठवड्याच्या शेवटी जाणवतं की झोप खोल होते, सकाळी उठल्यावर डोळे हलके वाटतात. आणखी एक बदल, शरीरातील पाण्याचं संतुलन सुधारायला लागतं. चहामुळे वारंवार लघवी लागते आणि शरीरातील पाणी कमी होतं, पण आता ते परत साठवायला शरीर शिकतं. परिणाम, त्वचा थोडी ओलसर, तजेलदार आणि जिवंत वाटू लागते. आणखी एक जादू हळूहळू दिसते, पचन सुधारायला लागतं. चहामध्ये असलेले टॅनिन्स आणि दूध काही वेळा पोटावर ताण आणतात. ते थांबवल्यावर आम्लता, जळजळ, गॅस या त्रासांमध्ये हळूहळू फरक पडतो. पहिल्या आठवड्याच्या शेवटी पोट हलकं आणि मनही शांत वाटू लागतं. आणि एक छोटासा पण मोठा बदल तुम्ही स्वतःला जाणवायला लागता हो, कारण चहा नसताना तुम्ही तुमचं शरीर ऐकू लागता, मला खरंच ऊर्जा हवी आहे का, की मी फक्त सवयीने काहीतरी घेत होतो? हा प्रश्न पहिल्या आठवड्यातच मनात उमटतो. म्हणून हो, हा पहिला आठवडा थोडा कठीण असतो, पण तोच तुमच्या नव्या प्रवासाचा पाया असतो. कारण ह्याच सात दिवसांत तुम्ही तुमच्या शरीराशी पुन्हा जोडले जाता, एक नैसर्गिक, शांत आणि स्वच्छ अनुभूतीकडे.
दुसरा टप्पा, चौदा दिवसानंतर शरीर आणि मनात होणारे बदल. तर आता तुम्ही चहा सोडून दुसऱ्या आठवड्यात प्रवेश केला आहे. हो, पहिल्या सात दिवसांचा संघर्ष मागे राहिला आहे. डोकेदुखी, चिडचिड, बेचैनी हे सगळं आता जवळजवळ संपलं आहे आणि आता सुरू होतंय काहीतरी वेगळं, काहीतरी असं जे तुम्हाला स्वतःबद्दल नवीन जाणवू देईल. आता तुमचं शरीर नव्याने श्वास घ्यायला शिकतंय. पहिल्या आठवड्यात जो डिटॉक्स प्रोसेस सुरू झाला होता तो आता गती घेतो. रक्तातील विषद्रव्यं बाहेर पडतायत आणि शरीरात स्वच्छता निर्माण होते. तुम्हाला स्वतःच्या श्वासात हलकं फुलकं वाटायला लागतं. काही लोकांना या काळात जाणवतं, अरे मी आता सकाळी चहा न घेताही ताजेतवाने वाटतोय. हे असंच होतं, कारण शरीरातली नैसर्गिक ऊर्जा परत येतेय. कॅफिनवर अवलंबून राहण्याची सवय कमी होते आणि शरीर स्वतः ऊर्जा निर्माण करतं. हा तो क्षण असतो जिथं तुमचं शरीर तुम्हाला सांगतं, पहा मी तुझ्याशिवायही चालू शकतो, तू माझ्यावर विश्वास ठेव. आता पचनव्यवस्था व्यवस्थित चालू लागलेली असते. आम्लता, जळजळ किंवा गॅस हे शब्द हळूहळू दुरावतात. तुम्ही जे काही खाता ते शरीर अधिक प्रभावीपणे पचवू लागतं. त्याचा परिणाम दिसतो चेहऱ्यावर. हो, या दुसऱ्या आठवड्यात त्वचेवर हलकी चमक दिसायला लागते. तुमचं चेहरा जास्त फ्रेश आणि डोळे अधिक उजळ दिसतात. मनाच्या पातळीवरही मोठा बदल होतो. कॅफिनचा रोलर कोस्टर आता संपतो. पूर्वी जो हायलो एनर्जीचा खेळ होता तो आता थांबलेला असतो. तुमचं मन जास्त शांत, स्थिर आणि लक्ष केंद्रित होतं. कधी काळी छोट्या गोष्टींवर चिडचिड व्हायची, आता ती कमी होते. तुम्ही स्वतःला निरीक्षण करता, मी शांत आहे, मी संयमी आहे. या टप्प्यात अनेक लोक सांगतात, मी झोपायला जातो आणि काही मिनिटांतच झोप लागते. आधी जी झोप उथळ आणि तुटक असायची ती आता गहिरी आणि नैसर्गिक बनते आणि सकाळी उठल्यावर जाणवतं, हे माझं खरं रूप आहे. शरीरातील रक्तदाब, हृदयाचे ठोके आणि श्वासाचा वेगही सामान्य झालेला असतो. आणि सर्वात सुंदर गोष्ट, तुमचं मन आता चहा हवं असं सांगत नाही, ते म्हणतं मला शांतता हवी आहे. या दुसऱ्या आठवड्यात तुमचं शरीर आणि मन दोघंही एकाच भाषेत बोलायला लागतात. ती भाषा म्हणजे स्वतःचं ऐकणं. आता तुम्ही आपल्या सवयींवर नव्हे तर आपल्या जाणीवांवर जगायला लागता. हो, हा दुसरा टप्पा आहे बदलाचा आरसा, ज्यात तुम्ही स्वतःला पाहायला सुरुवात करता जसं तुम्ही खऱ्या अर्थानं असायला हवं होतं तसं. तिसरा टप्पा, एकवीस दिवसानंतरचा चमत्कारिक बदल. आता तुम्ही तुमच्या प्रवासाच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यावर आलात. एकवीस दिवस म्हणजे पूर्ण तीन आठवडे चहाशिवाय जगलेले. आणि आता तुमचं शरीर तुम्हाला धन्यवाद देतंय. हो, खरंच आता तो चहा न घेण्याचा विचारसुद्धा तुम्हाला अस्वस्थ करत नाही, कारण तुमचं शरीर, मन आणि आत्मा तिघेही एकाच तालात आलेत. पहिल्या सात दिवसांत शरीराने संघर्ष केला, दुसऱ्या आठवड्यात तो समतोल शिकला आणि आता या तिसऱ्या आठवड्यात शरीर फुलू लागलंय. तुमचं चेहरं वेगळं दिसतंय, त्वचेवर चमक आहे, डोळ्यांत तेज आहे. तुम्ही जास्त आत्मविश्वासाने बोलता, चालता, विचार करता. हा तो क्षण आहे जिथं तुम्हाला कळतं, मी चहाचा गुलाम नव्हतो, मी स्वतःचा स्वामी आहे.
या टप्प्यात शरीराची नैसर्गिक घड्याळं व्यवस्थित चालायला लागतं. रात्री झोप ठरलेल्या वेळी लागते, सकाळी स्वतःहून जाग येते. तुमचं शरीर स्वतःचा लय सापडतो आणि हा अनुभव इतका सुखद असतो की तुम्ही तो विसरूच शकत नाही. मनाच्या स्तरावरही मोठा चमत्कार घडतो. पूर्वी जी अस्वस्थता होती, चहा नाही तर मी थकतो, ती आता नाहीशी झाली आहे. त्याऐवजी आले शांतता, स्थैर्य आणि आतून येणारी ऊर्जा. आता तुम्हाला समजतं, चहा ऊर्जा देत नाही, शरीर स्वतः ऊर्जा बनवतं. या एकवीस दिवसांनंतर अनेक लोक सांगतात, माझं पोट हलकं वाटतंय, मी आता अधिक स्पष्ट विचार करू शकतो. काहींना वाटतं, मी आधीपेक्षा जास्त आनंदी आहे. आणि खरंच हे बदल फक्त शरीरात नाही, मनात आणि आत्म्यातही होत असतात. या काळात तुमच्या पचनप्रणाली, त्वचा, झोप आणि मेंदू सगळं नव्यानं कार्यरत होतं. शरीरात ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं, रक्त स्वच्छ होतं आणि विचार अधिक उजळ होतात. आणि सर्वात सुंदर गोष्ट काय माहीत आहे का तुम्हाला? आता स्वतःवर नियंत्रण असल्याची भावना येते. जे तुम्ही कधी चहावर अवलंबून होतात, ते आता स्वतःच्या इच्छेने जगायला शिकले आहेत. हा बदल फक्त पेयाचा नाही, हा बदल आहे शिस्तीचा, संयमाचा आणि आत्मविश्वासाचा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला एखाद्या सवयीपासून मुक्त करता, तेव्हा तुम्ही फक्त शरीर नाही, तुमचं मनही स्वच्छ करता. आणि म्हणूनच एकवीस दिवसांनंतर तुम्ही फक्त चहा सोडलेला माणूस नसता, तुम्ही बनलेले असता जागरूक माणूस. आता तुम्ही स्वतःला म्हणू शकता, मी थांबलो नाही, मी बदललो. आणि तोच तर खरा चमत्कार आहे ना? निष्कर्ष एकवीस दिवसांनंतरचं सत्य. तर आता तुम्ही हा संपूर्ण प्रवास पूर्ण केला आहे. पहिला आठवडा संघर्षाचा, दुसरा आत्मजाणीवेचा आणि तिसरा चमत्काराचा आणि तिसरा चमत्काराचा. तर प्रश्न उरतो, चहा खरंच इतका वाईट आहे का? तर नाही, चहा वाईट नाही, पण त्यावर अवलंबून राहणं वाईट आहे. जेव्हा तुम्ही रोज सकाळी फक्त चहानेच दिवसाची सुरुवात करू शकता असं वाटतं, तेव्हा तुम्ही शरीराचं स्वातंत्र्य हरवता. आणि जेव्हा तुम्ही तो एकवीस दिवसांचा विराम देता, तेव्हा तुम्ही शरीराला, मनाला आणि आत्म्याला परत स्वातंत्र्य देता. हे एकवीस दिवस म्हणजे फक्त पेय बंद करणं नाही, ही एक छोटीशी साधना आहे. शरीरावरचं नियंत्रण, विचारांवरचं संयम आणि इच्छांवरची मर्यादा. या काळात तुम्ही शिकता की खरा एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा नव्हे, तो म्हणजे तुमचा आतला शांतपणा. शरीर आतून शुद्ध होतं, मन स्थिर होतं आणि विचार उजळतात. तुम्ही छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला लागता. कदाचित सकाळी एक ग्लास कोमट पाणी, एखादं फळ इतकं पुरेसं वाटू लागतं जगण्यासाठी. हो, एकवीस दिवसांनी तुम्ही वेगळे दिसता, पण त्याहून जास्त तुम्ही वेगळं वाटता. तेच या प्रवासाचं खऱ्या अर्थानं यश आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, जर तुम्हाला असं वाटलं असेल की हो, मीही हा प्रयोग करून पाहू शकतो, तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशीच प्रेरणादायी आणि आरोग्यदायी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही किती दिवस चहा न घेता राहू शकता किंवा चहा सोडल्यावर तुम्हाला काय बदल जाणवले. तुमचा अनुभव पुढच्या व्हिडिओमध्ये वाचला जाईल. लक्षात ठेवा, बदल बाहेरून नाही, आतून सुरू होतो. तुम्ही पावलाचं पहिलं टाकलंत, उरलेलं प्रवासात शरीर स्वतः सांगेल. तोपर्यंत निरोगी रहा, शांत रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.